1500 रुपये घेऊन सचिवाची बोगस जन्म प्रमाणपत्र वाटप. भोसा येथील नागरिकाचे गटविकास अधिकाऱ्याकडे तक्रार. ग्रामपंचायत रेकॉर्डमध्ये जन्मनोंद नसतानाही महागाव तालुक्यातील भोसा येथील ग्रामसेवकाने प्रति व्यक्ती 1500 रुपये घेऊन बोगस प्रमाणपत्र दिल्याची तक्रार गटविकास अधिकारी महागाव यांना प्रदीप पांडुरंग जगताप, राहणार भोसा यांनी दिनांक 12 जुलै रोजी महागाव पंचायत समिती येथे दिली आहे. ग्रामपंचायत दप्तरी नोंद नसतानाही गावातील काही गरीब महिलांना ग्रामपंचायत सचिव पैशाची बिदागी घेऊन बोगस जन्म प्रमाणपत्र वाटप करीत असल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. सचिवाकडून प्रति व्यक्ती 1500 रुपये वसूल केल्या जात असून भोसा ग्रामपंचायत अंतर्गत होणाऱ्या या भ्रष्टाचाराला गावातीलच नागरिकांनी वाचा फोडली आहे. सदर ग्रामसेवक पैशाची मागणी करीत असल्याच्या ऑडिओ रेकॉर्डही संबंधित नागरिकाकडे असल्याचे यावेळी निवेदनात तक्रारीत म्हटले आहे. आजवर ग्रामसचिवाकडून वितरित केलेले बोगस प्रमाणपत्रांना रद्द करण्यात यावे आणि ग्रामपंचायत अंतर्गत होणारा हा भ्रष्टाचार त्वरित थांबवावा आणि संबंधित ग्रामसचिवावर कडक कार्यवाही करण्यात यावी, अशा प्रकारची तक्रार गटविकास अधिकारी महागाव यांना प्रदीप जगताप यांनी लेखी स्वरूपात दिली आहे.